नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये आज आपण पाहतोय कच्च्या मटारपासनं असा मस्त खमखमीत खुसखुशीत स्टफिंगवाला नाश्ता, जो अगदी आपण कमीत कमी तेलामध्ये, म्हणजे हिला न तळता, सुरुवातीला तुम्ही बघितलं आपण याला आप्पे पॅनमध्ये बनवलं आहे, म्हणजे अजिबात तेलाचा वापर न करता आपण हा नाश्ता बनवला आहे. तर त्यासाठी आपल्याला लागेल कच्चे मटार. मटार हे माझ्याकडे 8 दिवस शिडे आहेत, म्हणजेच मी फ्रीजमध्ये ठेवले होते 8 दिवसाचे जुने मटार, तर ते थोडेसे कडक होतात किंवा मग ते थोडेसे फिके लागतात, हो ना. तर त्यासाठी आपण याला आधी थोडंसं बॉईल करूयात. तर बॉईल करताना काय करायचं, त्यामध्ये 1 चमचा साखर आणि थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मटारच्या आतपर्यंत चव जाते आणि मटार हे फिके फिके लागणार नाहीत. बघू शकता पाण्याला अगदी उकळी आली की मटार लगेच असे वर येतात, याला शिजवत बसायचं गरज नाहीये. असे वर आले आणि बोटांमध्ये चिपले की ते अगदी चिपतात, म्हणजे समजायचं मटार ते आपले तयार आहेत. पाणी काढून घेतलं. चॉपिंग बोर्डमध्ये आपण आता याला चॉप करूया. चॉपर नसेल तर पोटॅटो मॅशर असते ना, तर त्याने केलं तरीही चालेल, पण याला मिक्सरला फिरवू नका. मिक्सरला जर फिरवलं त्याची पेस्ट होईल. मग तुम्ही मिक्सरलाच फिरवायचं असेल तर पल्स मोडवर फिरवा, म्हणजे मिक्सर चालू बंद चालू बंद करून, जेणेकरून आपल्याला याचं दरदर असं टेक्स्चर मिळेल. आपल्याला याची पेस्ट नाही बनवायची, नाही तर मग नाश्त्याचा कसं आतमधलं स्टफिंग ना एवढं खास लागणार नाही आणि ते दिसणारही नाही.
तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. बघू शकता छान असं दरदर असं आपण हे चॉपरमध्ये चॉप करून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये काही मसाले घालूयात, जसे की लाल तिखट, धन्याची पूड, जिऱ्याची पूड आणि चाट मसाला. मीठ घालायचं चवीनुसार. याच्यात छान असे भरभरून मसाले घातले की स्टफिंग कसं लज्जतदार बनतं. तर आता भरपूर अशी कोथिंबीर घालूयात आणि हाताने सर्व जिन्नस एकत्र करून घेऊयात. चमच्याने वगैरे एवढं व्यवस्थित होणार नाही, हाताने हे व्यवस्थित एकसंधपणा येईल याला आणि सगळीकडे हे मसाले लागले जातील. तर बघू शकता या पद्धतीने. आता तुम्हाला जर हे स्टफिंग थोडंसं आणखी चटपटं बनावंसं वाटत असेल तर एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायचं, त्याला जिरा मोहरीचा तडका द्यायचा आणि त्याच्यावरती हे सारण थोडंसं परत परत करायचं, नंतरच त्याचे असे गोळे बनवायचे. तर आता एका कढईमध्ये 2 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी इथे आपल्याला रवा घालायचा आहे. एक कुठलीही वाटी सेट करून घ्या.
हे बाहेरच्या आवरणाची आता आपण इथे तयारी करत आहे. आतमधलं स्टफिंग तर छान असं चमचमीत बनवून साईडला ठेवलंय. तर आवरणासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं,
अगदी थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालूयात, म्हणजे वरचं आवरण जे आहे ना त्याला छान रंग येईल आणि चवदार बनेल. थोडंसं जिरंसुद्धा घातलंय, पांढरे तीळ घालूयात, छान असे वरून छान दिसतात, खायला सुद्धा उत्तम लागतात. आता पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. पाण्याला उकळी आली की लगेच त्याच्यामध्ये 1 वाटी रवा घालायचा. शक्यतोवर बारीक रवा घ्या, जाड रवा असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे स्टफिंग कसं छान बनलं पाहिजे वरचं आवरण. 2 वाटी पाणी, त्याला 1 वाटी रवा, प्रमाण तुम्ही लक्षात घ्या. गॅस थोडंसं मंद करा, हँडल होत नसेल तर. आणि आता एकसारखं चालवत आपण याला शिजवून घेऊयात. पाण्यामध्ये रवा घातल्या घातल्या हे घट्ट व्हायला लागतं, तुम्ही बघू शकता काही सेकंदातच हे घट्ट होतं. याला सोडायचं नाही, नाही त्याच्यामध्ये लम्स होतील, मग त्या गुठळ्या तुम्हाला मोडत बसावं लागेल. तर याला सतत चालवत हे मिळून घ्या, छान असं मॅश करत करत हे मिक्स करा. जोपर्यंत मिक्स करायचं आहे तोपर्यंत त्याचा गोळा तयार होणार नाही. अगदी डिटेलमध्ये मी यासाठी सांगते की अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हा नाश्ता बनवाल तरी तुमचं रेसिपी चुकणार नाही, कारण स्वातीज रेसिपीचा उद्देशच तो आहे की स्वस्तात मस्त पण जबरदस्त रेसिपी तुम्हाला मिळायला पाहिजेत. कारण आपण कोणताही स्वयंपाक म्हणा, कुठलाही पदार्थ अगदी जीव ओतून बनवतो, हो ना, त्यासाठी कष्टही लागतात आणि खर्चही लागतो, मग ते वाया जाता कामा नये. म्हणून मी छोटे ते छोटे टिप्सही तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक केलं असेलच, पण नसेल केलं तर लवकर करा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बघू शकता काही सेकंदातच इथे हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याच्यावरती ना कोथिंबीर घालायची, भरभरून छान दिसतं, चव सुद्धा सुरेख येतं. आणि मेन म्हणजे याच्यावरती घालायचा 1 चमचा भरून तेल. जो पोहे खायचा चमचा असतो ना, त्यांनी 1 चमचा भरून तेल जरूर घाला. तेल घातल्याने वरचं आवरण छान असं खुसखुशीत तर होतंच, पण ते सॉफ्टही होतं, म्हणजे जास्त कडक हार्श ते होणार नाही. बघू शकता गॅसची फ्लेम अगदी मंद आहे आणि आता आपण हे छान असं मिळून घेत आहे. बघू शकता आता याचा गोळा तयार होत आहे. या स्टेजपर्यंत आपल्याला याला शिजून घ्यायचा आहे. आता आपण याला थोड्या वेळासाठी झाकण ठेवूयात, म्हणजे काय होईल, याच्याच वाफेमध्ये हा रवा आणखी शिजेल. गॅस बंद करायचं आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवायचं. बघू शकता सध्या हे थोडंसं गुणगुण आहे, अगदी थंडगार झालं नाही. हाताला जर चटका वगैरे लागत असेल तर वाटीने, स्पॅच्युलाने करा आणि चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल लावा. पण हे थोडंसं कोमट असतं ना, तेव्हाच हे आपल्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, कारण रवा आहे आणि रवा जसा गरम गरम आपण त्याला मळलं ना तर मग तो छान असा सॉफ्ट होतो. बघू शकता जसं व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीने हा नाश्ता बनवा. परफेक्ट. काहीच नाही, अशी वाटी करायची, त्याच्यामध्ये तो आपण जो स्टफिंगचा बॉल बनवलाय तो घालायचा आणि हाताने गोल गोल करून घ्यायचं. बंद सिक्युअर करायचं, नाहीतर तोंड उघडता कामा नये.
तसंही आपण याला तळत नाहीये. तेलातच गेले की असे पदार्थ तोंड उघडतात. पण आपण याचं तोंड दाबून याला आप्पे पॅनमध्येच बनवूयात. म्हणजे काय होते, तेलही वाचेल. जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत त्यांना तेलाचं अजिबात आवडत नाही किंवा करायचं नाही, त्यांच्यासाठी ही रेसिपी परफेक्ट आहे. पण तुम्हाला जर माझ्यासारखं चमचमीत खायला आवडत असेल, थोडेसे चटोरे असाल खायला, तर तळलं तरीही चालेल. आपण चला आप्पे पॅनमध्ये भाजून घेऊयात. तर काय करायचं, अगदी थोडं थोडं तेल घालायचं, नाममात्र तेल घालायचं. आता तुम्ही नॉनस्टिकचं असेल तुमचं अगदी चांगलंच, तर मग नाही घातलं तरीही चालेल, पण थोडंसं घातलं मी. तर आता त्याच्यामध्ये ना हे बॉल्स भरून घ्यायचे. आता तुम्ही किती प्रमाणात बनवले त्यानुसार हे भरायचे. माझे थोडेसे कमीच झाले कारण मी मोठे मोठे बनवले, हो की नाही. तुम्ही जर छान छोटे छोटे बनवले तर संपूर्ण हे खाणे भरून जातील. आता झाकण न ठेवता याला पलटून पलटून असं भाजून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजायचं, हाय फ्लेमवरती याला भाजायचं नाही. हाय फ्लेमवरती जर भाजलं तर रंग बदलेल, पण ते आतमधून कच्चं लागेल. थोडासा वेळ लागू शकतो, पण नाश्ता कसा परफेक्ट बनतो आणि रव्याचा आहे त्यामुळे अगदीच खुसखुशीत बनतो. तर मस्त आता याला थोडासा वेळ देत देत आपण हे अलटपलट करून सुंदर रंगावरती भाजून घेतलेला आहे. बघू शकता रंग तुम्ही पाहू शकता, नाश्त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. कोणी म्हणेल का हे तळलंय नाही म्हणून, आपण याला अजिबातही तळलेलं नाहीये. तुम्ही बघितलं आपण याला आप्पे पॅनमध्ये बनवलंय. आतमधलं स्टफिंग बघा काय मस्त दिसतंय, अगदी भारी. पाहता क्षणी खावसा वाटेल असाच हा नाश्ता आहे. कोणालाही सर्व कराल तर तो तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही की हा नाश्ता तुम्ही बनवलाय कसा. सीझन चालू आहे मटारचं, एकदा हा नाश्ता बनलाच पाहिजे. नक्की बनवा, तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.